ज्याच्यावर झाल्यावर त्याच्या जीवनामध्ये काय क्रांती होते. तुकोबा म्हणतात, तुका म्हणे तया ठाया, मतलब त्यांच्या आश्रित. मग तुकोबाराय त्यांच्या आश्रित झाल्याचे लाभ. आणि म्हणून तर बार बार माझे तुकाराम महाराज कोणाची संगती नको म्हणायची. अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझ बा नानी कंटाळा, पडोनी राहीन तये ठाई, उगाची संताची पायी, न मागे न करी काई, तुझी आन गा विठोबा, देव वशे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वा विवासना. तुकोबाराय त्यांची संगती मागावी. तैसे मज नको करू कमळापती, देईबा संगती सज्जनाची. ज्यांना देव आवडतो, आवडे ज्या हरी अंतरापासून, ऐशियाचे मनी अर्थ माझे. ज्यांना देव आवडतो, भजनावर ज्यांचं प्रेम आहे. तुकोबाराय म्हणतात मला सुद्धा अगोदर भजन आवडत नव्हतं. तुकाराम महाराज म्हणतात नवते अभ्यासी मनाधी, आरंभी kirtan करी एकादशी, नवते अभ्यासी मनाधी. अगोदर अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. अगोदर मी देवगावात kirtan करत, देवाचे देऊळ होते जे भंगले, चित्ताशी ते आले करावेसे, आरंभी kirtan करी एकादशी, नवते अभ्यासी मनाधी. माझं अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. आणखी काय केलं, गाती पुढे त्यांचे धरावे ध्रुपद, भावे चित्त शुद्ध करोनिया. आणखी काय केलं, काही पाठ केली संताची उत्तरे, विश्वास आदरे करोनिया. आणि काय झालं मग, कृपाया केली संत जनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीतही लाविली कीर्तनी, तुका चरणी लोळत असे. माझ्या संताची कृपा झाल्यामुळे माझी भजनाकडे रुची वाढली, मला भजन आवडायला लागला, सत्संग आवडायला लागला. पण हे संत कृपेचं फले. म्हणून तुका म्हणे तया ठाया, ओल छाया कृपेची विठोबा रखुमाई. सावध झालो हरीच्या लो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार जे जे कार करत तसे पळून या गेली झोप, होते पा पाडते तुका म्हणे तया ठाया, ओल छाया कृपेची. त्यांचा आश्रय कसा आहे, त्यांच्या आश्रित. म्हणून आजही बघा सज्जनाच्या संगतीमध्ये, सज्जनाच्या आश्रित अनेक महामान महान महान विभूत्यांच्या आश्रित राहून अनेक सज्जनांनी बगले तुकोबारायाची गाथा सांभाळून सांभाळून गाथा कंठस्थ केली. बरोबर आहे का? सज्जनाचा संघ वाया जात नाही, जाता लाभच लाभ आहे. मला तुकाराम महाराज तुम्हाला लाभ झाले, त्यांच्या संगतीमध्ये मला भजन आवडायला लागलं. प्रभू करू आपल्या ह्या, मी माझ्या प्रभूकडे प्रार्थना करतो, हे भगवान या सर्व सज्जन मायबापांना शताब्दी वर्षापर्यंत 100 वर्षापर्यंत जसं जपलं, आमच्या वाडवडिलांना सांभाळलं, जपलं, यांची निगराणी केली, सांभाळ केला, यांची सुरक्षा केली. याही पुढे जाऊन प्रभू परमार्थ पथाने प्रवास करण्याकरता या सर्व सतपथगामी सज्जन मायबापांना धैर्य दे, बल, बुद्धी, प्रेम, सद्भाव यांच्या आयुष्याची वृद्धी होऊन सर्वांचं जीवन मंगलमय होऊन सर्वजण आनंदाचे सम्राट बनवत ही माझ्या प्रभूकडे प्रार्थना. आणि सेवा समर्पणाच्या दृष्टीने माझं बोलणं थांबवतो. थोडं मी 2-2.5 वर्ष पण थोडा अस्वस्थ आहे, म्हणून माझ्या अस्वस्थतेमुळे काही माझ्याकडून काही वाणीकडून दोष घडले असतील, माझ्याकडून काही चुकलं असेल तर आपलं आईचं हृदय आहे, आईच्या हृदयाने बोलवलं, आईच्या हृदयाने चुकलेल्याची क्षमा करावी. थोड्या प्रमाणात काय बरोबर असेल माझ्या ज्ञानोबा तुका संदेश निरूप मी आपल्यापर्यंत. आमचं kirtan म्हणजे आदेश नाही, हुकमत नाही, उपदेश नाही. ज्ञानोबा तुका संदेश निरोप आपल्यापर्यंत घराघरापर्यंत पोहोचवायचा. निरोप सांगता न धरी भय न करी चिंता, असो ज्याचे त्याचे माथा आपण करावे ते कथा. निरोपाचं काम निरोप जसाच्या तसा पोहोचवायचा, बस जसं त्यांचं म्हणणं असेल तसं पोहोचवायचं. म्हणून ही झालेली भोळी साळी सेवा माझ्या प्रभूचरणी समर्पण करतो. पुन्हा एक वेळेला माझ्या गुरुजनांना वंदन करतो, माझ्या भक्तिमय मातांना वंदन करतो. तुम्हा ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी मायबाप सर्व महान महान विभूत्यांना बार बार वंदन करून आमचे मृदंगाचार्य बंधू सिस्टीमवाले जात अनेक सज्जनांना मी तर आल्या आल्या मने मन प्रणाम सर्वांना वंदन केलं दादा. पुनश्च एक वेळा सर्वांना बार बार प्रणाम वंदन करून सेवा समर्पणाच्या दृष्टीने माझं बोलणं थांबवतो म्हणतो. पण आज जेवढं काही चांगलं पाहतो, ज्यांच्या दयाकृपा करण्याचं फल आहे त्यांच्या उपकारात उत्तीर्ण होण्याकरता आमच्या तुकाराम महाराजांनी एक व्यवस्था सांगितली, पुण्यवंत व्हावी घेता सज्जनांची नावे. माऊली ज्ञानेश्वर
माऊली राज माऊली तुका ज्ञानेश्वर.
ज्ञान.